ते जसं की डोंगरवाडी गावामध्ये एक साधा पण रस्ता आहे जाण्यासाठी, पण आपण जो एक अतिशय घनदाट जंगलातून जाणाऱ्या रस्त्यातून आपण हा मार्ग निवडलेला आहे. मला वाटतं इथून एक पाऊल वाट आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे एकदम अ, जंगल दिसते आणि ही जी झाडं आहेत तर ही झाडं सगळी सागवानची झाडं दिसत आहेत. उंच उंच झाडं आहेत. पाऊस पडलेला आहे नेमकं आणि चिखल खूप झालेला आहे आणि काही धबधबे सुद्धा इथे अ, प्रवाहित होत आहेत. तर अशा प्रवासातून डोंगरवाडीचा प्रवास कसा असणार आहे आणि नेमका आज तिथं गोकुळाष्टमी निमित्त काय जन्मोत्सव आहे याबाबत पूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी Propesh आणि तुम्ही पाहताय Farmer Help Desk. धन्यवाद.
ती समोर दिसते ना ती शिंदे टेकडी. म्हणजे ही आता आम्ही ज्या उभं आहे तो डोंगरगाववाडीचा रस्ता आणि हे वडगाव मावळ, तर इथून ही शिंदे टेकडी. आता ह्या शिंदे टेकडीचं ऐतिहासिक महत्त्व म्हणजे ते महादजी शिंदे आणि इंग्रज यांच्यामध्ये झालेलं युद्ध. या युद्धामध्ये इंग्रजांना महादजी शिंदेंनी या पराभूत केलं आणि इथं युद्ध झालं म्हणून या शिं ना ह्या टेकडीला नाव ठेवलं शिंदे टेकडी. आणि ती एक महादजी शिंदे यांची आठवण, स्मरण, त्यांचं शौर्य म्हणून या टेकडीकडे मावळवासीय खूप सन्मानाने आणि आदरपूर्वक पाहतात.
आता आपण चालू जन्म जन्माष्टमीच्या कार्यक्रमाला डोंगरगाववाडीला. काय विशेष आहे म्हणजे?
विशेष हे परंपरागत चाललेला उत्सव आहे आपल्याकडे, रीतिरिवाजानुसार चालू आहे आपल्याकडे आणि आजपर्यंत हे असंच चाललेलं आले, पिढ्यान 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 हा सण इथे साजरा करत आलोय आपण. कितीही डेव्हलप जरी झाले तरी लोक परंपरेनुसार आपल्या गावात येतात, या दिवशी सण साजरा केला जातो.
आता बहुतांशी लोक सगळी कुठून येतात?
बहुतांशी लोक सगळे आता वडगावमध्ये राहतात आहे. आता सोयी सुविधा नसल्यामुळे इथे सर्वजण आपल्या सोयीनुसार, शिक्षणानुसार, त्याच्यानुसार वडगाव शहरामध्ये राहतात.
हां
पण आता उत्सवामुळे आपल्याकडे घरी जे जुनं आपलं घर आहे, गाव आहे, तिथे कार्यक्रमासाठी येतात.
हां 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 हे सगळे.
फिटनेस बद्दल सांग विचारायचं.
हां, असं चालताना कसं वाटतं फिटनेस?
अ,
तुम्ही मगाशी म्हणला तसं.
चालताना फिटनेस म्हणजे शारीरिक अ, पूर्ण व्यायाम वगैरे होतो असं होतंय. आणि कसं आहे, आजपर्यंत जे जुने आमचे लोक आहेत ती अजूनही तंदुरुस्त आहेत.
हां हां Okay okay.
ज्यांचे वय आता आमच्या आजीचं वय ऐंशी पंच्याऐंशी तरी तंदुरुस्त आहेत.
हां, ये बाबू. हां हां.
त्यामुळे हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवढं नाही का खूप अ, शरीरासाठी चांगलं लाभदायक आहे असं मला वाटतंय.
बरं, आता काय झालं, आपण चाललो आहे डोंगरगावाडीच्या या उत्सवाला, जन्माष्टमीला.
थकलेले आहे तुम्ही, या तुम्ही या तुम्ही या.
तर आता या आपल्या व्हिडिओच्या चॅनलमध्ये आपण थोडासा तो वरचा उत्सव एक्सप्लोर करणार आहोत. आपण जे सगळे दर्शनार्थी चाललो आहे किंवा जे आपण भक्तगण चाललो आहेत, तर यामध्ये आपला जो दरवर्षीचा उत्सव आहे, जो वर्षाचा आनंद आहे, तो आपण कसा साजरा करतो तिथे गेल्यावर?
आनंद हा आमचा उत्साहानं, अतिउत्साहानं साजरा केला जातो. एवढी लांब चढाई असून सुद्धा बरेच भाविक भक्त हे येत असतात आणि येऊन मग आमचा हा उत्सव अतिशय आनंदात साजरा होतो.
म्हणजे डोंगरगाववाडी, वडगाव आणि स्थानिक परिसरातील लोक मोठ्या संख्येने येतात.
हा, मोठ्या संख्येने इथं येत असतात, ते आता आपण पाहू शकता.
छान छान छान. चला,
तुम्हाला एवढं चालल्यानंतर काय वाटतं, जिमचा फिटनेस योग्य आहे का डोंगर?
नैसर्गिक फिटनेस.
तसं जर बघितलं तर जिमपेक्षा नैसर्गिक फिटनेस हा कधी पण चांगला आहे आणि त्या प्रकारे फिटनेस लोकांनी करावं, आम्ही करतो, इतर लोकांनी करावं.
ओके ओके. चला तर आपण तो वरचा आनंद हा ना,
ह्याला काय म्हणतात सर? ह्याला पैसा.
पैसा चालते त्यांची पण घ्या, वरती चालते त्यांची पण घ्या. चालते.
मागच्या वेळी एक पंधरा दिवस अगोदर आलो होतो आम्ही.
हां
त्या दिवशी पाऊस होता, धबधबा वगैरे खूप छान होता इथं.
हां हां हां
त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की आमच्या फॅमिलीला पण, त्यांना पण ह्याचा धबधब्याचा आनंद घ्यावा म्हणून आज यांना घेऊन आलो आम्ही इथं.
ओके. हां हां ओके ओके.
वरती आम्ही गेलो, संतोष म्हणून एक अ, घर आहे, त्यांच्या घरी पोहे वगैरे खाल्लो आणि पूजा वगैरे सुरू होते तिथं.
हां हां. अरे वा वा. हां हां
छान पूजा बघि बघितलं, खूप सुंदर आहे वरती जाण्यासाठी.
हां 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 हां. अरे वा वा. आता आम्ही खास म्हणजे हा जो उत्सव आहे ना, या उत्सवानिमित्त थोडंसं याचं एक्सप्लोजन झालं पाहिजे, परंपरा थोडीशी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे.
हे खूप सु- सुंदर आहे.
ताई, तुम्हाला तुम्हाला ह्या ट्रॅकमध्ये काय वाटतं म्हणजे?
लोक ट्रॅक तर सुंदर आहे, अवघड आहे, पण मजा आली आणि लोक खूपच छान आहेत इथले, खूप मदत मदतीला एकदम पुढे येतात आणि त्यांचा पाहुणचार खूप चांगला वाटला आम्हाला.
हां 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 हां. मजा आली. हां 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 हां. वा वा वा, छान
सगळे लोक जाताना विचारतायत की प्रसाद घेतला का, नमस्कार केला का, म्हणजे ही आपुलकी आजकाल शहरात बघायला नाही मिळत.
छान छान.
पण
बाळा, तुला कसं वाटलं? काय चांगलं वाटलं ना? दमला का रे तू? नाही दमला. अरे वा. चला, धन्यवाद धन्यवाद, thank you.
धन्यवाद धन्यवाद.
जवळजवळ बघा सरकतोय रस्ता, त्यामुळे जाताना पावसाळ्यामध्ये सांभाळून चालायचे. जवळजवळ पंच्याहत्तर टक्के चढण पूर्ण झाली. आता इथून दुसऱ्या डोंगरावरचा हिरवागार झाडींचा गुच्छ पाहायला मिळतो बघा. पायवाटी चालून चालून आणि पाण्याच्या प्रवाहाने थोडी निसरडी झाली. नमस्कार, या ठिकाणी आता मी डोंगरगाववाडीच्या या सपाट अशा डोंगरावर उभा आहे. वरती अजून इकडे डोंगरवाडी डोंगरगाववाडी आहे. आता खाली वडगाव दिसते बघा आपल्याला. इथपर्यंत जर आपल्याला पोहोचायचं असेल तर आपण पुण्यातनं साधारणतः
असं आडवं आडवं. <clears throat> अ, तर फायनली मी पाच किलोमीटरची उंच चढाई चढून इथे डोंगरवाडी या गावामध्ये पोहोचलो आहे. बघू शकता अतिशय जुन्या काळातले इथले बांधकाम आहेत. पत्र्यांचं कलर बघू शकता, गंजलेले पत्रे, <clears throat> एकदम दगडाचं भरीव बांधकाम आणि एकदम ही भन्नाट शांतता. एका या उंच डोंगरावरती अ, अतिशय जुन्या पद्धतीची घरं तुम्हाला अनुभवायला भेटतायत. जर पुणे शहराच्या एखाद्या आर टी पार्कमध्ये, खराडीमध्ये आणि तुम्ही जर ट्रॅफिकच्या एरियामध्ये राहत आहात आणि उंच उंच इमारती सोसायटीमध्ये राहून तुमचा जीव कंटाळलेला आहे, तर अशा ठिकाणी येऊन तुम्ही अनुभव घेऊ शकता की अशा ठिकाणी ही लोकं राहत आहेत आणि मजेत राहत आहेत. आणि तिथे तुम्ही बघू शकता कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, मेंढ्यापालन आहे आणि इथं सुद्धा त्या त्यांना
आजी नमस्ते.
अ, तर फायनली आपण इथे डोंगरवाडी गावामध्ये पोहोचलेलो आहेत आणि दोन होतकरू मावळे आपल्याला भेटलेले आहेत. मावळ तालुक्यातले एकदम अ, शिलेदार मावळे आहेत. तर मी त्यांना हे विचारतो की तुम्ही अ, मूळ गाव तुमचं हेच आहे का डोंगरवाडी गाव?
हो, मुळगाव.
बरं, मग सध्या तुम्ही राहता कुठे?
आम्ही इथेच राहतो.
इथेच राहता आणि शिक्षण वगैरे साठी कुठे जाता?
डोंगरवाडीमध्ये. शिक्षण वगैरेसाठी खाली.
अ, तर साधारण खाली जाण्याचा तुमचा रोजचा प्रवास कसा असतो, म्हणजे किती वेळ लागतो काय?
रोजचा अर्धा तासाचा प्रवास आहे.
कसे जाता, चालत?
चालत पायी.
आणि येता पण चालत?
हो.
म्हणजे तुमचा दोघांचाही दररोज दहा किलोमीटरचा म्हणजे व्यायाम होतो.
हो.
आणि इथे जिल्हा परिषद शाळा वगैरे आहे का काय?
नाही, पहिले होती, दहा वर्षापूर्वी होती ती शाळा, पण आता शाळेत शिकायला मुलंच नाही राहिले, त्यामुळे शाळा बंद झाली.
हं.
हे समोर ही पडलेली आहे ना पलीकड साईडला, ती शाळा आहे.
हं. हं.
त्या शाळेत आता झाडं उगून आले.
अ, मग इथं लोकांचं साधारण उदरनिर्वाहाचं काय साधन असतं, म्हणजे जसं की?
उदाहरणार्थ खाली लावून कंपनीमध्ये काम करायचं किंवा मग वरती म्हशी असेल तर दुधाचा धंदा.
अ, दूध कसं घेऊन जाता एवढ्या खाली?
खांद्यावर कावडीने.
अरे बापरे! खांद्यावरती.
हो.
साधारण ते किती किलोचं असते कावड्या दोन्हीचं केलं?
दोन्हीचं वजन वीस पंचवीस किलोच्या पुढं.
वीस पंचवीस किलो? चाळीस चाळीस पर्यंत.
चाळीस किलो तर जास्त दूध तेवढं जास्त किलो वजन.
चाळीस किलो आणि न थकता खाली जाता का?
हो.
आणि हे काय करता तुम्ही?
ते पण कंपनीत काम.
कुठं?
अं, सुदुमऱ्यात.
सुदुंबऱ्यामध्ये. तर तुम्हाला ह्या जंग इथे एकदा उंच डोंगरावरती साधारण आपल्याकडे किती घरं आहेत इथे?
आत्ता तेरा घर आहेत.
आणि इथं ग्रामपंचायत वगैरे काय आहे का?
ग्रामपंचायत उर्से ग्रामपंचायत मध्ये ते गाव.
अच्छा, ग्रुप ग्रामपंचायतमध्ये. अ, तर तुम्हाला जसं की काय मतदान वगैरे करायचं असेल किंवा ग्रामपंचायत वगैरे, तर तुम्हाला कुठं जावं लागतं मतदान करायला?
आम्हाला उर्सेला जावं लागतं.
उर्शीला जावं अ, लागतं का? तर तुम्हाला दररोज खाली वर जाताना कधी असे काही अनुभव आले का? कधी सर्प वगैरे किंवा काय किंवा काय?
नाही, सर्प असं इथं या बाजूलाच फिरत असेल सर्प असं, बाकीचं नाही दुसरं कोणतं.
बरं. मग तुम्हाला एवढ्या घनदाट अ, जंगलामध्ये अ, म्हणजे एवढं आता मॉडर्न शहर झाले, सगळं झालं, तर तुम्हाला कधी वाटलं नाही का आपण तळेगावला राहायला जाऊ किंवा इकडे राहायला जाऊ?
वर हे वरती जसं वातावरण असं खाली कुठं नाही. खालची लोक आवर्जून वरती फिरायला येतात.
बरं. मग आज हे जो अ, तुम्ही घरामध्ये इथे आजही लाकडाचा वापर करता का जेवण बनवण्यासाठी चुलीचा वगैरे?
हो, चुलीचा वापर.
चुलीचा वापर करता. मग हे सरपण वगैरे कुठून आणता सगळं?
सर पण मागं सगळं जे जंगल आहे त्या जंगलातलं तोडून.
जंगलातून अ, तोडून आलं. तर इथे कधी लांडगे वगैरे असं काही जंगली प्राण्यांचा कधी काही अनुभव आला का तुम्हाला?
नाही नाही, आत्ता तरी एवढंच नाही, पहिले होते.
पहिले होते पण आता नाही.
बरं. पहिले.
जास्त लोक पण राहिली नाही इथं. मुलांना काय मुली भेटत नाही, त्यामुळं रस्ता नाहीये, शाळा नाहीये.
लग्नासाठी बरेचसे खाली गेले, ज्यांची मुलं शाळेत जाणार होती एक दोन, ती खाली गेले शाळेत.
हां, हां. बरं हां, ते महत्वाचं की अ, म्हणजे तुम्हाला असं आहे का की तुम्ही काय रोजगार नाही केला, शेती करून इथं राहिला, तर लग्न जमवायला काही अडचणी येतायत का तुमच्या?
लग्न जमायला अडचण येते.
येतात ना, भरपूर जातात.
या ना ताई, या ना. ताई तुम्ही या. या ना ताई या. तर माझ्याबरोबर आमच्या छोट्या अ, मोठ्या बहिणी आलेल्या आहेत ताईसाहेब. काय नाही आपलं नाव काय ताईसाहेब?
मंगल लोहर.
मंगल लोहर.
लोहर.
आपलं गाव कोणतं मूळ गाव?
मुलगा माझं भडवली आहे, पण माझं मिस्टर वारल्यापासून मी इथं भावकडे राहते.
भळवली कोणता तालुका, मावळच का?
हेच कोले कॉलेज.
बरं. तर मग तुम्ही किती वर्ष झालं इथं राहताय?
मी तसं तीस पस्तीस वर्ष झाले इथं. मिस्टर हो.
तीस पस्तीस वर्ष. तर अ, तुम्हाला कधी वाटलं नाही का, जसं बाकी स्त्रिया एकदम झगमग घालून इकडे फिरतात, तिकडे फिरतात आणि तुम्ही एवढ्या उंच डोंगरावरती राहताय तर खाली.
हो हो. आता अंगणवाडी शिकवत होतो आम्ही इथं पहिलं, पण आता अंगणवाडीला मुलंच नाही राहिली इथं, त्यामुळं आता इथली आहेत थोडीफार बारीक बारीक होती ना, तेव्हाच आई वडील त्यांचे खाली राहायला गेले, शाळा नाही राहिली इथं आम्हाला.
बरं. हं, हं. मग सगळी मुलं कुठे जातायत आता? हां. हं, हं, हं.
मग शाळा पडली आमची, पहिली ते चौथी शाळा होती, ते पण मुलं नाही राहिली आता मोठाले.
हां. आणि तुमच्या मुलांना लग्न जमवताना काय अडचणी येतायत का? मुली भेटत नाहीत?
हो, अडचण येतात. आता माझं मी आता स्वतःच घर बांधलं गावाला. आणि इथल्या इथल्या मुलांना पण अडचणी येतात ना, कुणी देत नाही डोंगरावरती मुली.
इथल्या अ, इथल्या बरं. अच्छा, म्हणजे डोंगरावरती अ, अडचण काय नेमकं राहण्यासाठी, म्हणजे असं काय वाटतं मुलींना?
मग खाली राहण्यासाठी म्हणजे लोकांना वाटतं की आमच्या मुली डोंगरावर द्यायच्या, रस्ता नाही यांना, कुठं यांचं काय दिसत नाही, नुसती मातीची घर अशी तशी दिसत.
आणि स्वयंपाक वगैरे करायला किंवा इतर गोष्टी करायला काय अडचणी आहेत का इथे काय?
काय नाही, तसं आम्ही चुलीवरती करू शकतो.
आणि चुलीवरती करू शकता. तर नवीन मुलींना गॅस पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, त्यांना मॉल पाहिजे म्हणा, वेगवेगळ्या मॅगी आणि डॉमिनोज हे सगळ्या त्यांची हौस असतात.
हो. हो, नवीन मुली आता आताच्या मुली नवीन चुलीवरती. हो, वेगळं वेगळं. हो.
तर तुम्ही आजपर्यंत कधी मॅकडॉनल्ड, डॉनल्ड्स असं रेस्टॉरंटमध्ये गेलता का कधी?
कधी नाही गेला.
कधी नाही गेले ना?
नाही.
आणि तुम्ही इथं राहून खुश आहे का? तुम्हाला वाटतंय आपण खाली?
हो, इथं आम्हाला आनंदच आहे. लहानपणापासून आमचा जन्मच इथं झालाय, तर आम्हाला वाटतं चांगलं.
आणि इथं अचानक जर कोण आजारी पडलं, कोणाला लागलं, तर त्याला दवाखान्याची सुविधा काय आहे इथे?
इथं सुविधा तशी जास्त जर सिरियस झालं ना तर पाठीवर म्हणजे पाठीवर न्यायचं उचलून दोन तीन लोकांनी, नाही तर मग पाळणा करायचा.
हं.
म्हणजे पाळणा आपला दोन्ही खांद्यावर असं लाकूड टाकून वडगावला.
पाळण्यावरून वडगावला. छोटी मोठी कोणती गोष्ट लागली तरी वडगावला जावं लागतं.
सगळे वडगावला तीस तीस चाळीस चाळीस बोजे किलो असं डोक्यावर आणतात आमचे लोक.
वडगाव शिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुम्ही अ, खाली कधी असं वडगावला काय खांद्यावर, पाठीवर काय घेऊन गेलाय का आजपर्यंत?
आतापर्यंत म्हणजे माझा भाऊ दुधावर जात होता त्यावेळेस मी अं, धारा काढून आठ नऊ म्हशींच्या धारा स्वतः काढायची.
हं. अरे बापरे!
एकावर एक दोन केंड दहा दहा लिटरची न्यायची डोंगराने खाली.
स्वतः?
हो, स्वतः.
अरे! म्हणजे खूप अ, मेहनत अ, तुम्हाला इथं जगण्यासाठी.
हो, लय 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 कष्ट केलेले आहे आम्ही इथं.
भयंकर कष्ट केलेले आहे.
हो.
तर मग तुम्ही आजकालच्या ह्या डोंग
पाणी प्यायला भेटत नव्हतं. अख्ख्या रात आम्ही पाणी भरलं रात्रीचं.
मग आता तुम्हाला पाण्याचा सोर्स काय आहे इथे म्हणजे?
कुठं कुठं आता पाण्याचं तर आता झाली वर्षांश इथं झाली आम्हाला.
उरशावरून पाईपलाईन आहे का?
हो, पाईपलाईन.
मग आता घरोघरी अ, पाणी येतं का?
पाणी घरोघरी नाही, डोक्यावर आणायला लागतं. टाक्या तिकडे खाली के ठेवल्या ते ते डोक्यावर दोन दोन हंड्यांनी आणायचं पाणी.
आणि ही असं आहे. असं न जसं की सोसायटीमध्ये वगैरे नळ असतात, ते सिस्टम असतात.
नळ असतं. हो हो, तसं काही काही नाही, तसं नाही.
तसं काही तसं तसं आणखी काही सिस्टम नाहीये.
नाही नाही.
म्हणजे जीवन आणखी तसंच खडतर आहे.
आणखीन हो, आज आणखीन तसंच आहे.
क- इथून एक पाच किलोमीटर खाली बघितल्यानंतर वेगळं जीवन आणि इथं आल्यानंतर अ, वेगळं जीवन.
हो, वेगळं वेगळं. हो.
तर तुम्हाला सूनबाई कुठल्या कराव्याशा वाटतात? एकदम झकमक शहरातल्या का ग्रामीण भागातल्या?
माझी अं, आम्हाला सुनबाई हाली.
आली का?
हो, इकडलीच केली आमच्या गावची मावळात.
बरं. मावळातलीच. आणि हा तुमचा कोण आहे?
हो, हे भाषा आहे, भावाची पोरगी भावाची.
भाचा आहे. तर ह्याला मुलगी तुम्हाला कुठली करावी वाटते? म्हणजे साधी सिंपल राहणारी का एकदम झकपक लिपस्टिक वगैरे?
<laughs> आता साधी सिंपल म्हणजे आता आपणच राहतो, साधी सिंपल पाहिजे किंवा तिच्या मनाला वाटेन आता जशी त्याला पसंत होईल तसं. <laughs> आता त्याचं मग शिक्षण विक्षण झालेलं आहे त्याचं सगळं आहे.
हां, हां. ते पस बरं.
आणि शिक्षण तशी मुलांची आमच्या खूप झालेली आहेत, पण मुली असं नको म्हणतात डोंगरावर.
हं. डोंगरावरती राहायला.
हो,
कारण हे जीवन दररोज स्वयंपाकचा चूल करणे, हे आणणे, गॅस नाही.
चुलीचं डोंगरा खालून वर बोजा डोक्यावर आणायचा.
बोजा डोक्यावर आणणे, हे आणणे.
गुरुवारच्या बाजाराला खाली जायचं रोज आठवड्याला.
आठवड्याला. तर मग तुम्हाला अचानक फळं घ्यायची असली, किराणा घ्यायचा असेल तर खाली जावं लागतं.
बाजार सगळं वडगावला, सगळं वडगाव.
इथं
छोटी मोठी साखर, चहा पावडर जर लागली ना तरी खाली.
स- सगळं सगळं इथं काहीच नाही, गोळी पण नाही भेटणार इथं कोणी लोक.
अरे बापरे!
हो, नाही नाही नाही.
साधं चहापत्ती पण नाही भेटत? इथे एकही किराणा दुकान नाहीये का?
नाही, एक पण नाही.
आणि अ, मग आज जो इथं उत्सव आहे, मी ऐकलं की जन्माष्टमीचा आज काही ते उत्सव असणार आहे.
हो हो.
तर ते उत्सवाबद्दल थोडंसं आपल्या सगळ्या लोकांना माहिती होईल असं थोडीशी माहिती द्या ना.
आता पहिलं म्हणजे कसं, पहिलं गोडे तेलाचा दिवा होता, आम्हाला राखेल जाळायचं नाही, रोखेल आतमध्ये इथं ते गावात आणायचंच नाही.
बरोबर. हं.
गावाच्या विषय आतमध्ये रोखायला नाही गेलो.
ओके.
आम्ही सगळं चार पाच दिवे लावायचं, मग देव नाचणार आमच्या मंदिरामध्ये पहिल्यापासून.
हं. हां, हां. पहिलं.
हो, आता लाईट आली आम्हाला.
तर अ, अच्छा, लाईट येऊन किती वर्ष झाले?
लाईट आलेली तरी तीस तीस हा अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव लाईट.
अच्छा, तोपर्यंत लाईट पण नव्हती इथे.
नव्हती इथं लाईट.
अ, जसं की तुम्हाला टीव्ही वगैरे इथे तुमच्याकडे तुम्हाला असं वाटतं का टीव्ही बघणे, पिक्चरला जाणे?
हो, टीव्ही आहेत ना, काय काय
पण असं तुम्ही पिक्चरला जा वगैरे असं तुम्हाला कधी इच्छा झाली का आजपर्यंत?
नाही, कधीच नाही.
नाही का?
नाही, हेच बघतो आम्ही.
छत्री
ह्याच्या बॅगमध्ये. असं आहे. मग तुम्ही एकदा पण आजपर्यंत पिक्चरला गेले नाही का?
नाही, कधीच नाही.
आणि मग हे नवीन अ, मुलं जेव्हा अ, तुम्हाला असं सांगतात की अ, बाबा आई तू इथं कशाला राहते, आपल्या खाली जाऊ, आपण तिकडे भाड्याने राहू.
नाही, मुलगा माझा कधीच म्हणला नाही असं का. तर मामाने लहानाच मोठ्यांना केलं, त्यांनी लग्न विग्न केली.
नाही का? हां. बरं. पण इथली जी तरुण पिढी आहे ती सध्या राहते का इथे, का नाही राहत?
आता आहेत अशी थोडी थोडी आहेत.
थोडे थोडी थोडी आहेत का?
थोडी आहेत अशी आपले राहणारे.
हां. तर ताईसाहेब तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला, एवढी चांगली अ, माहिती दिलेली आहे.
हो, ए, आम्ही आम्ही आहे ना असं एवढं एवढं वाटी घ्यायचं, त्या वाटीने खरडून खरडून पाणी भरून आम्ही रात्रभर.
त्याच्याबद्दल अ, तुमचं आम्ही मनापासून दर्शन हां. हे दिवस एवढे हलाखीचे.
हो, या सात आरावड चिखलच
आता हे दहा दहा बारा वर्ष झाले गावात मध्ये पाणी आलं.
हां, हां.
तिथून आम्ही पाणी आणलेलं.
बरं पण जु मग
एक आम्हाला दो एक खेपाला दोन तीन तास लागायचा आम्हाला.
एक हांडा आणायचा एवढ्या पावसात जर
दोन तीन तास?
हो, चार जागी टाकायला लागायचे ते हंडा डोक्यावर, मग काम.
आणायचं म्हणलं तर गुडघे एवढं चिखल असायचं.
मग इथं डोंगरावरती असं काही झरणा वगैरे तिथून तुम्ही काय पाणी भरण्यासारखं काय नव्हतं का?
काय काय नाही, काय नाही.
झरणा म्हणजे पहिलं ते जमिनीतलं पाणी आहे, ते उन्हाळ्यात सुद्धा ते पाणी चालू असतं.
तेच
अच्छा, मग उन्हाळ्यातलं तुमचं जीवन कसं असतं इथं? उन्हाळ्यामध्ये काय समस्या असतात पाण्याच्या जास्त?
असं घालून पाणी आणायचं डोंगराखालून.
डोंगराखालून.
ज्यावेळेस तिथं
अरे!
हो, डोक्यावर डोंगराने पाणी वरती आणायचं आम्ही.
पाणी नव्हतं ना, आता आठवड्यातून दोन वेळा पाणी येतं.
हं.
ज्यावेळेस पाणी नव्हतं पहिलं त्यावेळेस साती गाव आहे ना,
हा, इथं.
रोज पाणी येत नाही, आठवड्यातून दोनच वेळा येतं.
साती ब्राह्मणवाडी मोतीवाडीच्या वरच्या साईडला
हो,
हां.
पाण्याची झर आहे, तिथनं एक एक हांडा भरून आणायला लागायचं.
तिथून एक एक हंडा आणायचं.
अ, कुठे आहे, किती लांब आहे इथून ब्राह्मणवाडी, मोतेवाडी साधारण?
अं, इथून वरच्या रोड निघाल तरी दीड दोन किलोमीटर.
बापरे, लई लांब आहे.
दोन किलोमीटर आणि तिथून तुम्ही डोक्यावर
हो,
आणि जर तिथं पाणी नसेल
हंडा आणायचे?
डोक्यावर हंडा.
तर पाच पाच किलोमीटर वरनं पाणी आणलेलं आहे.
अरे! म्हणजे तुम्ही एवढं ओझं आणि आजकालच्या नवीन मुलीला छोटीशी बॅग घेऊन जरी जायचं म्हणलं तरी अ, तिच्या जीवावर येतंय. तर आम्ही
त्या का यांची चुलत भाऊज आहे आमची.
अच्छा, चुलत भावजय आहेत का?
हा, यांचे लग्न इथंच झाले डोंगरावर.
अच्छा. तर इथे डोंगरावरती जुन्या काळी लग्न कशी व्हायचे? म्हणजे की असं
आपला असं दारात साधा मांडव घालायचा.
हां. का झगपका वगैरे डी जे वगैरे असायचा का?
हो. काय नाही, काय नाही, काय नाही, डीजे बीजे काहीच नाही.
अच्छा, डी जे वगैरे.
असं आपलं थोडं स्पीकर लावायचा आणि मांडव घालायचा थोडासा, बस तेवढंच.
हं. आणि गावातल्या लोकांना सगळ्यांना जेवायला बोलवायचे का?
हो, गावातल्या लोकांना.
हळदीचा कार्यक्रम वगैरे सगळं असायचं का?
पूर्वी वीस पंचवीस घर होती, त्यातली बरीचशी आता राहायला खाली गेली.
आता तरी सात आठ घर गेले ते खाली, दहा बारा घर राहिले.
हं.
शेती वगैरे पहिले इथेच करायची सगळी. आता जे रानात जे मोकळे गुरं आहेत ना,
शेती वगैरे बरेच होती, सगळे होती शेती वगैरे, शाळू,
शेत शेती होते.
जनावर, त्यांच्यामुळे नाही शेती करता येत.
नाचणी, बाजरी, ज्वारी सगळं पिकायचं, भात पिकायचं, मिरच्या बिरच्या सगळं पिकायचं.
बरं. अच्छा, भात सुद्धा. मग आता सध्या
पण आता जवळजवळ ना तीस वरीच झाले सगळं. शेती वगैरे काय नाही, सगळे गुरं खालून वर सोडतात ना, सगळे गुरं खाऊन टाकतात.
हं.
मग कोण करीतच नाही, शेती करीतच नाही.
सगळं, सगळं शेती. तुम्हाला स्वतःला काय शेती आहे का?
इथं नाही शेती, भावाची आहे ना.
मग हे जी जागा आहे घराची, हे सगळं भावाचं जागा आहे का?
हे भावाचं आहे, भावाचं आहे. हो, भावा.
मग हे जागा तुम्हाला म्हणजे ही जागा अ, जी आहे ते अ, वन विभागाची जागा आहे का लोकांच्या स्वतःच्या वैयक्तिक जागा आहेत?
तर मी मीच राहत होते घरामध्ये.
वैयक्तिक जागा.
वैयक्तिक.
वैयक्तिक जागा आहे का?
हो हो
मग ही जागा तुमची वैयक्तिक आहे का? अ, तर ही जागा तुम्हाला कशी भेटली होती? म्हणजे फार शिवाजी महाराजांच्या काळापासून लोकं इथे राहत होते का क कसं?
हो.
बरेच म्हणजे आमच्या तर जे सांगतात ना की पाच
बरेच त्याच्याही आधीपासनं.
हं.
सहा पिढ्या आमच्या इथेच गेल्या.
पाच सहा पिढ्या.
आमच्या आधी गे गेले असते भरपूर.
पाच सहा पिढ्या इथेच अ, गेलेल्या आहे. पण असं तुम्हाला कधी अ, म्हणजे कुणाला साप चावला वगैरे, कुणाला काय असं काही घटना घडल्यात का?
हो, तसं भरपूर झालेलं आहे.
भरपूर झालेलं आहे का?
वाघाने अं, चुलत भावाचं आता मंदिर आहे ना ते देवनास्त्यात, तिथलाच अं, चुलत भावाचा मुलगा वाघाने मारला ते आमच्या खाली.
हां, हां, हां. बर.
ते वर्धन्याचं मंदिर आहे ना,
अरे!
तुम्ही
हां, वर्धनाचं मंदिर.
त्याच्या शेजार वरती तिथं.
यात्रा वरती आला असेल मध्ये
मध्ये मत हां, बरोबर.
हो, तिथंच वाघाने मारलं.
अच्छा, तिथेच.
पाणी बिणं लागले आहेत कुणाला, काय कुणाला झालेलं आहे बरेच असं म्हणजे.
साप बी बरेच लोकांना चावले, पण आतापर्यंत कोणाचा मृत्यू नाही.
हा.
फक्त आतापर्यंत एवढी एकच
मृत्यू नाही.
रात्रीच.
घटना झाली होती, त्याला पण वीस वर्ष झाले असतील.
ती वाघाने. अच्छा, पण ते वाघाने अ, हे केलं.
हा, वीस
तुम्हाला लांडगे वगैरे कधी काय दिसतात का किंवा दुसरं काय?
आता दिसत नाही. आता काय तर कोण शर्ट बकरी काय पाळत नाही आता. आता जास्त कोण दिसत दिसत नाही.
पाळत नाहीये.
जास्त जंगलात कोण आता फिरायला पण जात नाही.
दिसत नाहीये. जात नाही. हां.
आता कशाला जंगलात जातच नाही लोक.
जातच नाहीये लोकं.
आता आता सगळं पाणी बिणी झाले, लाईट बीट झाली.
जंगल तोड थांब.
आणि तुम्ही प- पिठाची गिरणी वगैरे कुठे दळण वगैरे कुठून आणता?
सगळं खालून आणायचं वडगावरून.
असं आहे का?
हा.
जा का जुन्या
नाहीतर मग काय करायचं असेल थोडंफार तर आपलं जात्यावर.
जात्यावरची पद्धत बंद झाली.
जात्यावर. तुमच्याकडे ते उकळ वगैरे ते पण आहे का?
हो, आहे ना, ते का आहेत ना. आमची
अच्छा, इथे
एकदा घरात जाऊन एकदा बघा.
आई दळे, आमची आई अजून पण करते.
या इकडे.
आमची आई पण आहे ना.
अ,
जुन्या काळातले घर कसे असतात
हां, ते.
एकदा मंदिरात पण जा.
हां, जात. हां.
मंदिरात आता चालू आहे, ते बंद ते पण दाखव.
या तुम्ही दोघे.
या ना, या. अरे हा, हे आपले अ, घर आहे. इथे लाईट आहे का आज इथे? नाही,
लाईट आहे पण जरा कमी.
कमी आहे.
ये बाळा इकडे चल. ये आपण मंदिरात जाऊ. एक मामा, एक मामा आले मामा.
अरे त्याला चॉकलेट द्या सर, त्याला चॉकलेट.
एक चॉकलेट देते ना बाबा. मामा. हा, आता दिसलंय हो. बाळा थांब.
बरोबर.
पैसे दे. पैसे. हे पैसे.
नमस्कार. आपण आता डोंगरगाववाडीतनं उतरतोय. उतरताना एक छोटंसं झाड दिसलं आणि हे झाड सर्वांच्या परिचयाचं आहे बघा. हे झाड आहे आपटा, याला मेडिसिनमध्ये कंचनार असे म्हणतात. या झाडाविषयी राजूभाई दीक्षित यांनी बऱ्याच वेळा आपल्याला आठवण करून दिली. थोडीशी आठवण मला आली म्हणून मी तुम्हाला याची आठवण करून देतोय. आता तसं जर म्हणलं तर याला आध्यात्मिक मत आध्यात्मिक सुद्धा महत्त्व आहे आणि याला औषधी पण महत्त्व आहे. आपल्या शरीरामध्ये ज्या चरबीच्या गाठी होतात किंवा इतर काही गोष्टीमुळे शरीरात गाठी होतात, तर याचा काढा राजूभाई दीक्षित यांनी आपल्याला सांगितलं आहे की या कंचनारच्या पानांचा जर काढा आपण घेतला काही दिवस तर आपल्यातल्या शरीरातल्या चरबीच्या गाठीसुद्धा वितळून जातात. तर यासाठी मला वाटतं प्रयोग करून अनुभव घ्यायला काही हरकत नाही आहे, कारण राजूभाई दीक्षितांनी चरक संहिता असेल किंवा इतर काही जे काही मेडिसिनल ऋषी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक गोष्टींचं मार्गदर्शन केले. दुसरी गोष्ट, याला दसऱ्याच्या दिवशी पण फार महत्त्व आहे, कारण आपण दसऱ्या दिवशी सोनं लुटतो ना, ते सोनं म्हणजे ही आपट्याची पानं असतात. कारण जेव्हा आपल्याला माहिती आहे की रघुराजाने जेव्हा कौत्स ऋषींना ज्या सुवर्णमुद्रा दिल्या त्या सुवर्णमुद्रांचा पाऊस याच झाडावर पडला आणि म्हणून त्या दिवसापासून याच झाडाची पानं सोन्याची पानं म्हणून लुटण्याची एक प्रथा आहे. तर अशा पद्धतीने निसर्गामध्ये सुद्धा जी काही बायोडायव्हर्सिटी आहे ह्या बायोडायव्हर्सिटीला जपण्याचं काम हे झाड करत असतं आणि पूर्णतः जंगली झाड असल्याकारणानं ते कुठेही उगवतं. याच्यावर अनेक छोटे छोटे जीवजंतू आपला उदरनिर्वाह करतात आणि अन्न साखळी टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर अशा कंचनार झाडक्या झाडांना सुद्धा आपण जंगलामध्ये जपूया, वाढूया. धन्यवाद. लय लय फार चप्पल आहे. हो का, नांगे काढले बघ बरं. एकच नांगी त्याला, एक नांगी तुटली त्याची. ही नांगी पकडली की आपलं काम झालं. हा छोटा खेकडा आहे आणि हा इतका मोठा होतो ना की याला मला माहीत नाही पण खात नाही म्हणून, पण याची किंमत पण मार्केटमध्ये खूप मोठी आणि लोक चवीने खातात. का खातात का माहीत, पण खातात. <laughs> चला जाऊ.
अ, डोंगरवाडीचा डोंगर चढून तिथली गावची यात्रा केल्यानंतर मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती थोडासा विसावा घेतला आणि याच दरम्यान एक छोटीशी भेळची पार्टी करत आहोत. तर सरांनाही भेळ आवडते आणि मलाही आवडते. बाय. अ, डोंगरवाडीचा डोंगर चढून तिथली गावची यात्रा केल्यानंतर मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती थोडासा विसावा घेतला आणि याच दरम्यान एक छोटीशी भेळची पार्टी करत आहोत. तर सरांनाही भेळ आवडते आणि मलाही आवडते. बाय.